मी तहसीलच्या समोर भेटतो, लोकांचे प्रश्न सोडवतो, कारण म्हणजे जनता आहे तर मी आहो, तुम्ही नाही तर मी काही नाही. मी माझ्या कार्यकाळात केव्हाही घराणा घराणाशाही केलो नाही, माझ्या मुलाला केव्हाही जिल्हा परिषदवर बसवलो नाही, मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो. समोर प्रोटोकॉल प्रमाणे मला बोलावं लागते, त्यासाठी मी फक्त पाच मिनिटात माझं मनोगत बोलतो. क्रांती सूर्य बिरसा मुंडा यांची जयंती एकशे एकोणपन्नासवी जयंतीनिमित्त सर्वांना माझे हार्दिक शुभेच्छा व सर्व महापुरुष आणि सर्व समाज महामानवांना अभिवादन करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. कोल्हे साहेब, मागच्या ज्या ज्या वेळेस आमच्या मतदारसंघात अतिवृष्टी झाली, पिकं नुकसान झाले, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी तुमच्या बांधावर पोचलो, तुमच्या शेतावर आलो, शेताची पाहणी केलो आणि माझ्या कारकिर्दीमध्ये मी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अधिकाऱ्यांना सोबत घेऊन तुमचे स-, तुमचे सर्व प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केलो. पण मागच्या दोन वर्षापासून अतिवृष्टी येते, अतिवृष्टी येते, वारंवार अतिवृष्टी होते, गार पीडित होते. केव्हाही तरी माझं मित्र तुमच्या बांधावर आलं का? माझं मित्र तुम्हाला केव्हाही शेतकऱ्याच्या बांधावर दिसलं का? कोणत्याही गावामध्ये पाच वर्षामध्ये भेटीगाठी झालं का? मी कशा रंगाचा आहे, मी कसा आहे ते तोंड दाखवण्यासाठी तुमच्या जवळ आलं का? अच्छा, माझ्या घरामध्ये चुलीपर्यंत किती लोक आले हात वर करा. माझ्या मित्राच्या घरापर्यंत किती लोक गोले गेले दाखवा. हे डिफरन्स आहे. मी तुम्हाला वारंवार पानटपरीवर भेटतो, मी तहसीलच्या समोर भेटतो, लोकांचे प्रश्न सोडवतो, कारण म्हणजे जनता आहे तर मी आहो, तुम्ही नाही तर मी काही नाही. हे या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि कोल्हे साहेब, आमच्या भागामध्ये आदिवासी राहतो, आदिवासीमध्ये पोट जमात राहते. अरे यार गपचूप तो बैठो.
आदिवासीमध्ये पोट जाती आहे, गोंड समाज राहतो, प्रधान समाज राहतो, अंध समाज राहतो. या सर्व समाजाला जिल्हा परिषद, पंचायत समितीचे अध्यक्ष, आढावा समिती अशा चांगल्या चांगल्या समित्यावर, चांगल्या चांगल्या पदावर मी बसवलो साहेब. मी जातीपातीचा भेदभाव केलो नाही. मराठा समाज असेल सर्व लोकांना पदावर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. बेलदार समाज राहतो साहेब आमच्या मतदारसंघात, त्यांनाही चांगल्या पद्धतीनं प्रतिनिधित्व द्यायचा मी प्रयत्न केलो. वंजारी समाज राहतो आमच्या मतदारसंघात, वंजारी समाजाच्याही दिनकर दहीफळेला मी बँकेचं चेअरमॅन केलो. याच्या अगोदर बांधकाम सभापती केलो. साहेब बंजारा समाज बी आमच्या मतदारसंघात भरपूर आहे. प्रकाश गब्बा, आमचा प्रकाश गब्बा आता तालुका अध्यक्ष आहे, त्याला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. समाधान जाधवला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. आमचे अश्विनी शेडमाके, अश्विनी भाऊराव शेडमाके ओपन महिला पंचायत समितीचं अध्यक्षपद निघालं होतं. मी त्या आदिवासी बाईला एम ए शिकलेली होती, ओपन मधून त्याला पंचायत समितीचे अध्यक्ष केलो. हे उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बी किंचितच भेटेल. मी जात पात बघितलो नाही. धनगर समाज असेल, धनगर समाजाच्या मुलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी किनवट तालुक्याचे अध्यक्ष केलो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर डायरेक्टर केलो. मी आपल्या भागात राहणारा मथुरा समाज, मथुरा समाजाच्या युवकाला महाराष्ट्र राज्याचं युवकांचं सचिव केलो आणि कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीवर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. मी सांगत घेतलो तर प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा मी प्रयत्न केलो. त्यामध्ये मुन्नूरवारलू समाज असेल, त्यामध्ये महादेव कोळी समाज असेल. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य अमोल कोल्हे साहेब की सर्व समाजाला घेऊन मी चालतो, तुमचं हवं मी या पद्धतीनं मी चालतो. मी माझ्या कार्यकाळात मी माझ्या कार्यकाळात केव्हाही घराणा घराणाशाही केलो नाही. माझ्या मुलाला केव्हाही जिल्हा परिषदवर बसवलो नाही. मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो, सर्वांना घेऊन चालतो मी. आणि आ प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये, तुमच्या दुःखामध्ये तुमच्या घरापर्यंत पोहोचतो, तुमच्या सुखामध्ये सामील राहून तुमच्या सोबत राहतो. रस्त्यावर कोणी हात दाखवला तर मी थांबतो, तुमच्यामध्ये राहून तुमचे काम करतो. आज मला तुमच्या आशीर्वादाची जरूरत आहे. तुमचा आशीर्वाद नाही तर मी काही नाही. तुमचा आशीर्वाद आमची शक्ती वाढवतो. मी तुम्हाला नतमस्तक होऊन विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला वरतून दुसऱ्याच नंबरवर वरतून दुसऱ्याच नंबरवर जाधव प्रदीप नाईक, तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आपण बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाईक साहेब.